एकीकडे इस्रायल-हमास युद्ध सुरूच आहे तर दुसरीकडे हुती दहशतवाद्यांची लाल समुद्रातली दहशत दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आता ही हिंसा भारताच्या दारातही पोहोचली आहे. हुतींना रोखण्यासाठी अमेरिकेनं पुढाकार घेतलाय. यासाठी 20 देशांनी अमेरिकेला पाठिंबा दिलाय. विशेष म्हणजे यात एका मुस्लिम राष्ट्राचा देखील समावेश आहे. लाल समुद्रात हुती बंडखोरांची दहशत, हुतींना रोखण्यासाठी अमेरिकेचा प्लॅन. 20 देश मिळून रोखणार हुतींचा हल्ला. लाल समुद्रात हुती बंडखोरांनी अक्षरशः थैमान घातलंय. काही दिवसांपूर्वीच हुती बंडखोरांनी भारतात येणाऱ्या जहाजाचं अपहरण केलं होतं. अपहरण नाट्याचा व्हिडिओ सोशल मीडियात शेअर करत त्यांनी इस्रायलला थेट धमकीच दिली होती. एवढंच नाही तर हुतींनी लाल समुद्रात अनेक क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले देखील केलेत, ज्यामुळे कित्येक जहाजांचं नुकसान झालंय. हुतींना इराणचा उघड पाठिंबा आहे आणि ते हमासच्या समर्थनात सातत्यानं क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले करतायत. त्यामुळे जगातील सर्वात व्यस्त व्यापारी मार्गांपैकी एक असलेला सागरी मार्ग आता धोक्यात आलाय. हुतींची दहशत मोडून काढण्यासाठी आता अमेरिकेनंच पुढाकार घेतलाय. अमेरिकेचे संरक्षण सचिव लॉयड ऑस्टिन यांनी बहुराष्ट्रीय टास्क फोर्स तयार करण्याची घोषणा केली आहे. यामध्ये 20 देशांचा सहभाग आहे. त्यापैकी 12 देशांची सार्वजनिकरित्या नावं देण्यात आली आहेत, ज्यामध्ये बहरीन हा एकमेव मुस्लिम देश आहे जो स्पष्टपणे या फोर्समध्ये सहभागी झालाय. उत्तर येमेनमधील शिया मुस्लिमांच्या हुती संघटनेचा उदय 1980च्या दशकात झाला. हुती दहशतवाद्यांनी 2014 मध्ये येमेनच्या राजधानीवर कब्जा केला. हुती सरकारला इराणनं पाठिंबा दर्शवलाय. हमास आणि इस्रायल युद्धात इराणनं हुतींना पाठबळ दिलं. त्यानंतर हुतींनी लाल समुद्रातून इस्रायलवर मिसाईल हल्ला केला, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. हुतींना वेळीच रोखलं नाही तर त्याचा जागतिक व्यापारावर परिणाम होऊ शकतो आणि तसं झालं तर पुन्हा एकदा जगात मंदीची लाट येऊ शकते. हे सगळे व्यापक परिणाम लक्षात घेता अमेरिकेनं हुतींना रोखण्याचा प्लॅन आखलाय. अमेरिकेनं 20 देशांच्या मदतीनं लाल समुद्रात फौजही तयार केली आहे. त्यामुळे आता हुतींची काही खैर नाही. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.